शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉटला उष्ट्या बेडवरती दुबारा कारली पिकाचं नियोजन केलेलं आहे. शेतकऱ्याला जे आपण सांगितलं होतं त्या पद्धतीने शेतकऱ्यांना नर्सरीमध्ये बी देऊन त्याची शेतकरी मित्रांनो लागण केलेली आहे. ही BSF कंपनीची नवीन आलेली रोगोस्ता व्हरायटी आहे. ह्याला आज प्लांटेशन करून नर्सरी प्लांटेशन करून आज फक्त 32 दिवस कंप्लीट झालेले. सुंदर असा वाढ झालेला आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त वाढ झालेली आहे. पावसाळी हंगामामध्ये एक महत्त्वाचे जे काम करायचे आहे कारली पिकामध्ये, जे खालचे बुडातील 1 ते 1.5 फूट किंवा कमीत कमी 2 फुटापर्यंत शूट शेतकरी मित्रांनो काढणे महत्त्वाचे आहे. त्यामुळं खाली जे गबाळा राहतो त्याच्यात पिवळापणा वाढतो आहे आणि आपल्याला जे दावण्या भुरी ह्याचा प्रादुर्भाव जास्त असतो आहे. त्यामुळं करताना खालील 1 ते 1.5 फूट पाला काढणे आणि जे शूट आले ते शेतकरी मित्रांनो पूर्ण काढणे महत्त्वाचे आहे. प्लॉटची कंडिशन आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्याने स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट बुकिंग करा. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर आहे. प्लॉटची क्वालिटी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा प्लॉटची कंडिशन कशी आहे. धन्यवाद.